मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील हे सोमवारी Solapur आत येणार असून ते पुढे जाहीर सभेसाठी बेळगाव येथे जाणार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जाहीर सभेसाठी Solapur मध्ये येणार आहेत. याच दिवशी मनोज जरांगे पाटील हेही Solapur आत येणार आहेत, मात्र ते पुढे सांगली मार्गे बेळगाव येथे जाणार आहेत. सध्या निवडणुकीचे वातावरण तापलेले असताना अचानक मनोज जरांगे पाटील यांचा दौरा असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिली. सायंकाळी पाचच्या सुमारास त्यांचे Solapur आतील मरियाई चौक येथे आगमन होणार आहे. आगमनादरम्यान त्यांचे स्वागत होणार असून ते पुढे मंगळवेढा सांगोला मार्गे सांगली येथे जाणार आहेत. सांगलीमध्ये रात्रीचा मुक्काम करून ते पुढे बेळगाव येथे होणाऱ्या एका जाहीर सभेला जाणार आहेत. सोमवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांसारखी दिग्गज मंडळी Solapur आत येत आहेत. राजकीय नेत्यांच्या धामधुमीत निवडणुकीचे वातावरण ढवळून निघत असताना अचानक Solapur आत मनोज जरांगे पाटलांच्या येण्यामुळे शहर परिसरातील वातावरण बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नुकतेच जरांगे पाटील यांनी ज्यांना पाडायचे आहे त्यांना पाडा असा संदेश मराठा समाजाला दिलेला होता. सद्यस्थितीत अनेक ठिकाणी गावभेट आणि संवाद दौरा होत असल्याने मराठा आरक्षण आंदोलन चळवळ जिवंत ठेवण्याचे काम जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामुळे होत आहे, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाकडून व्यक्त केली जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.